उडवू नको हा, शपथच मला माहिती आहे हा काहीतरी घोळ करणार आहे.
एक हजार रुपयाची पैज लावायची, चालते काय? खाली डेअरी मिल्क तरंगत येते वरती, तिला इग्नोर करायचं तुम्ही आणि हळूच तिला लपवायचं.
आई. आणि थोडी शुगर टाकायची, कारण ऑलरेडी बिस्किट मध्ये शुगर असते. तू गप्प बसतो का जरा? अग्नी प्रज्वलित करायची, अग्नी प्रज्वलित यंत्राने.
मी प्रज्वलित यंत्राने हा आहे आता जुगाड. याच्यात पाणी गरम करायचं आहे आणि ह्याच्यावर हे ठेवायचं आहे आणि ह्याच्यात डेअरी मिल्क ठेवायचे आहे. घमघमाट सुटलाय केकचा, केकचा घमघमाट भाजला आहे केक.
की केक कसा आहे? खूप मस्त, खूप मस्त घमघमाट सुटलाय. मला कधी खाईल असं झालंय.
आता बराच वेळ झालेला आहे.
जवळजवळ अर्धा. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे.
तर नमस्कार मंडळी, परत एकदा आमच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. थांब की एकत्र म्हणायचं आहे, तू का पहिला म्हणली स्वागत आहे?
<laughs>
थांब, मी माईक लावलाच नव्हता, आवाज आलाय की नाही माहिती नव्हता.
मला स्वागत करायची खूप घाई लागली. <laughs>
हा तर हम्म नेहमी हातात धरतो.
येतोय येतोय माझा आहे की माईक. हम्म
नमस्कार मंडळी, स्वागत. आता म्हण की तू सोबत.
बरं ठीक आहे, चल one two three Start.
two three. नमस्कार आर मंडळी, स्वागत आहे तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या ब्लॉग मध्ये, नवीन ब्लॉग मध्ये, नवीन दिवस नवीन ब्लॉग.
नवीन दिवस नवीन ब्लॉग. तर आज स्पेशल असं काहीतरी आहे, म्हणजे आमच्या एका स्पेशल व्यक्तीचा बड्डे आहे.
बर्थडे आहे.
तर बड्डेचं प्लॅनिंग करायचं आहे.
आ, हम्म.
तर मग बघू.
आणि तो खूप जास्त स्पेशल आहे आमच्यासाठी.
तुझी उंची कमी आहे, थांब मी थांब, तुझ्यासाठी मला आता गिड्ड व्हायला पाहिजे. <laughs>
एवढी पण गिड्डी नाही आहे मी.
थांब, तरी पण मी असंच उभारलोय, तर तेव्हा कुठं मी त्यात दिसतोय. हम्म हे बघ, पायाचं काय केलंय खाली मी.
हा हा उभार उभार
<laughs> हा नाही, तू गिड्डे आहेस, लांब धर बघू.
उभार उभार उभार. हा
हा ठीक आहे,
हात दुखायला लागला माझा.
अजून चालू आहे, अजून पुढे बरं बरंच आहे. <laughs> रडायचं नाही. <laughs> हा बर, तर मुद्दा असा होता की बड्डे करायचा आहे, सेलिब्रेट करायचा आहे,
<laughs> तर आम्हाला ते रॉ पासून स्टार्ट करायचं, म्हणजे आम्हाला केक बनवायचा आहे.
केक बनवायचा, त्यासाठी ते रिव्हील करायचं नव्हतं आपण पहिला केक करायचा ते.
हम्म ओ सॉरी सॉरी सॉरी.
सॉरी म्हण आता, तर कट कर हे.
<laughs> कट. तर आम्हाला खास काहीतरी तयार करायचंय,
नाही, खास काहीतरी तयार करायचं त्याच्यासाठी. त्यासाठी आम्हाला किचनमध्ये जावं लागेल आणि मग ते बनवावं लागेल किचनमध्ये जाऊन. तर कोणाचा बड्डे आहे, थांबा मी त्याला घेऊन येतो पटकन लगेच.
घेऊन येतो तो.
थांब, तुझा माईक मी इथं लावतो. आले आहेत आले आहेत अमरेंद्र थॉरकेश बली.
<laughs> तर आज बर्थडे आहे आमच्या थारचा.
थॉरकेश थॉरकेश कॅमेऱ्यात बघ, कॅमेऱ्यात बघ,
तर हा बसत नाही अंगावर, खूप नाटकी करतो,
अंगावर बसत नाही हो. हा बघा, बसत नाही, याला बसायचं नसते अंगावर. का रे, बड्डे ना तुझा आज, तुझ्यासाठी गिफ्ट पाहिजे का नको तुला?
खूप नाटकी करतो, खूप नाटकी करतो. जरा एक मिनिट पण बसायचं नसतं त्याला.
असू दे, बस बस. तर <laughs> दमलो, माईक काढून घेतो, माझी प्रॉपर्टी.
दमला. <laughs> पर्यंत.
चला जाऊया मी किचनमध्ये, बनवू आपण याच्यासाठी काहीतरी खास असं सेलिब्रेट करू मस्त बर्थडे याचा.
चला
चला किचनमध्ये घेऊन जाऊ.
चला चला,
किचनमध्ये आलोय आम्ही, पण किचनमध्ये काहीच तयारी नाहीये, सगळं आता चालू आहे.
सगळी तयारी मीच करणार, तू काहीतरी कर, कर काहीतरी.
मला वाट थांबते, दिसते की नाही ते तरी बघू दे. हा दिसते, तू गिड्डेस, तू दिसतीस, मी नाही दिसत. हा ठीक आहे.
<laughs> सगळं मीच केल्यानंतर हा काय करणार? नुसता खाणार, फक्त खाणार तू,
मी कॅमेरा धरलाय ना, मी कॅमेरा धरलाय ना. हा मी खाणार फक्त.
काहीतरी कर.
आत्ता तयारी चालू आहे, एक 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 गोष्टी गोळा करायची.
बरं, आम्ही बनवतोय Oreo cake.
एक डेअरी मिल्क सुद्धा घेतलेली आहे, भांड सुद्धा आलेलं आहे.
<laughs> आमच्याकडे केक बनवायचं भांड नाहीये, त्यामुळे आम्ही जुगाड करून काहीतरी करतोय.
<laughs> जुगाड चालू आहे सगळा. शेफ होणार आहे आता, नाही
शेफ नाही काय, बेकरीमध्ये काम करणार काय म्हणतात? कुक, मास्टर शेफ काय म्हणतात जे बेकर असतात?
टोपी घातलेली असतात बेकर्स.
बेकर्स बेकर्स हातात सांगतो,
हा तर शिवानी बेकर्स यांचा ओरिओ केक आज बघायचा आहे आपण. रेसिपी एकदम सोपी आहे. ओरिओ ओरिओ बिस्किट घ्यायची, हम्म करायची, पावडर मिक्सर मिक्सर मध्ये हम्म हा घुईंग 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 जे काय असेल ते.
एकदम सोपी. हो काय काय हो, गोईंग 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 गोईंग.
मी जरा जास्तच मी तर बिस्किट खाऊन शकू शकतो.
शपवू शकतो, शपवायची नाही आहेत आपल्याला बिस्किट.
मिक्सरला ओरिओ बिस्किट घ्यायची, मिक्सरला म्हणजे मिक्सरच्या भांड्यात घ्यायची, घुईंग घुईंग करायची आणि पावडर काढायची, बेकिंग सोडा टाकायचा, दूध टाकायचं.
आत्ताच सांगायला असेल ना, आपण करू, करत करत सांगू.
हा ठीक आहे, सिक्रेट रिव्हील करायचं नाही असं ठरलेलं आहे.
आज आज Pranav बनवणार आहे, त्याला माहिती आहे सगळं.
हा ठीक आहे, मिक्सर चालवायचं तर मला माहितीच आहे, काय प्रॉब्लेमच नाही.
हा चल, हे भांड हे कर.
ए
ऐको बाई, पोरग मध्येच उभारते
तर मिक्सरवर जाऊया आपण पटकन.
मिक्सरवर.
हे बघा, टिपिकल मिडल क्लास हाऊस, मिक्सरला प्लास्टिक पिशवी लावून ठेवली आहे. मिक्सरचं भांडं घेऊन आलो, पण मिक्सर तयारच नाही अजून, मिक्सरला अजून चालवायला पाहिजे. हे बघ, हे काय बरोबर नाही, तू माझा माईक टाकून दिली होती अक्षरशः.
मी टाकून नव्हता दिला तुला, तुझी वस्तू सांभाळायला नाही येत.
मी करणार आहे काय?
येस.
बरं ठीक आहे.
माईकचं काय करू मी? कुठं लावू? राहू दे काय? हा, लाव ना तिथे. याचं हे कुठं आहे? बुच फरवाला. फर फर थांब, मी आणतो लगेच.
तर मी असं हे का ठेवलेलं असतं झाकून, कारण ह्याच्यावर धूळ बसू नये, हे खराब नाही हो, खराब नाही व्हायला पाहिजे म्हणून मी झाकून ठेवते. तर आमच्या साहेबांना वेगळाच प्रॉब्लेम आहे काहीतरी.
ठीक आहे, काय करायचं पहिला बटन चालू करायचं.
उडवू नको, फक्त एवढंच कर.
पंखा पण लावतो मी, जरा गरम व्हायला लागले, माझं डोकं कट व्हायला, तुला मला ते दिसायला लागले, तुला बरं काय दिसेना.
कुठं कट व्हायला लागला? मला इथे दिसायला लागले तर. हा आता आता स्ट्रेट उभा राहिलास ना, कट होतोय. चल मिक्सर फिरव, केक उद्या व्हायचा.
मिक्सर फिरवू दे.
बसलं नाही यात भांड.
उडवू नको हा, शपथच. हा मला माहिती आहे हा काहीतरी घोळ करणार आहे.
नाही तर बसलंय, तुला माझ्यावर विश्वासच नाही.
हा बसलंय बसलंय.
बसलंय हे.
असं कधीतरी किचन आल्यावर, किचन मध्ये आल्यावर नाही रे विश्वास बसत.
हम्म हम्म चालू करू काय? करू काय?
हा कर कर.
बाराशे सीसी इंजिन गाडीचं करू काय?
इकडच्या साईडला, इकडच्या साईडला.
हा इकडंच की पहिला ट्रायल
हा ट्रायल नाही, पूर्ण फिरव.
इकडं.
हा
हो,
<laughs> घाबरलं
ताकद आहे मिक्सर मध्ये, ताकद आहे.
मग काय माहिती.
किती हॉर्स पॉवर आहे?
फिरव ना, फिरू दे ते बारीक होऊ दे पूर्ण.
फिरू दे.
चालू ठेव की. उडवशील हा, तुला सांगते.
उडतंय उडतंय. आता मला कळालं हे मीम वगैरे सगळं खोटं आहे, धरूनच करायला लागतंय मिक्सरला. मिक्सर उडू शकतोय हे नुसतं <laughs>
कसा कसा उडू शकतोय? <laughs>
मिक्सर.
मस्ती करू नको हा. सगळं तुला पुसायला लावणार मी. हा बघ बघ बघ.
बास काय एवढं? बघ बरं, हे बघ पहिला उडलं सगळं हातावर.
ओ ओ कसं मस्त झालेलं आहे.
हो बास काय हे बघ, बास की एवढं बास.
हा बस बस. हा तर आता ही आमची सामग्री आहे सगळी. हे बघू नका, हे इग्नोर करा.
<laughs> इकडे इकडे दे, इकडे दे.
<laughs> हम्म.
घराचा घराचा पसारा लपवण्याचा प्रयत्न चालू आहे. हा घराचा पसारा, हे बघा घराचा पसारा लपवायचा चालू आहे.
घरात तो पसारा नाहीये, ते किचन साफ करायचंय.
मग काय? हम्म हा सोडा घेतलाय काय?
हा तर आपल्याला हे आहे ना, हे भुगा, हा भुगा आपल्याला काढायचा.
हा ठीक आहे. हे याच्यात काढू काय?
ह्याच्यात नको काढू, ह्याच्यात काढ, ह्याच्यात. आता हे काढून घ्यायचं आपल्याला एका भांड्यात. अरे आपलं दूध पाहिजे, दूध तापवलंच नाही.
तोपर्यंत मी मस्त मस्त शिवानी, मस्त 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 मस्त.
<laughs> तापव की जरा प्लीज प्लीज.
तापो काय माझ्या हातात काय जादू आहे काय? अस्सल सोन्यासारखे शुद्ध चोवीस कॅरेट गोकुळ दूध. आम्ही गोकुळ दूध वापरतो, तुम्ही कोणतं वापरताय?
गोकुळ किंवा चितळे दोघां
चितळे. गोकुळ का चितळेच, पण गोकुळचं जरा जास्तच मलाईदार आहे, जरा जास्तच घट्ट आहे, शाई जास्त येते याला गोकुळला.
दोन्ही पण छान लागतात.
छान लागतं
हा छान लागतं दूध. म्हणजे मला
दूध, छान लागते दूध. तर पित नाही ही, हिला फक्त चहा लागतोय चहा. दात पिवळे होईपर्यंत चहा पिते ही, दात पिवळे होईपर्यंत चहा पिते.
अरे
<laughs> इधर
नको, गप्प बस.
तुझ्यामुळे मला वाकून उभं राहायला लागा लागले असं गिड्ड्या माणसासारखं. मग मी त्यात दिसत आहे कॅमेऱ्यात, असं दिसत दिसतोय असं वाकून उभं राहायला लागा लागले मला.
दिसते.
जरा कॅमेरा अँगल चेंज करूया म्हणतोय मी.
मी इकडे उभी राहते, तू इकडे उभा राहा.
हा चालते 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 चालते, तू इथं उभी राहा.
हा मीच तापवायला ठेवते आता दूध.
तरी पण माझं डोकं चाललंयच नाही मग. हम्म हम्म असं उभा राहतो मी, चालते काय?
नाही, मी करणारच नाही तू केक.
अव्वा, ऐक की, आपण अजून एक हे करूया काय? अजून एक ओरिओचं पाकिट फाडूया काय?
काय करूया? नको नको, बाद झाला. थॉर तर खाणार नाहीये, आपल्यालाच खायचंय केक.
हा, थॉर तर खाणारच नाहीये केक.
ज्याच्यासाठी केक करायला ते राहिलंच.
केक आम्हीच खाणार आहे.
इथं इथं बघायचं आहे, इथं नाही.
तिथंच बघा लागलोय मी, तिथंच बघतीये मी.
<laughs> काय होतंय माहितीये काय, याच्यात आम्ही बघतोय मिरर करून कसं दिसतंय ते, आणि ही ह्याच्यातच बघते.
ठीक आहे, थॉर तर काही खाणार नाहीये, आम्हीच खाणार आहे.
तो काय खाणार नाहीये, आम्हीच खाणार आहे.
त्याच्यासाठी दुसरं बनवेल मी काहीतरी, त्याचं बनवेल काहीतरी त्याचं फूड.
बरं बरवेल बनवेल, हा ठीक आहे. फूड, हा त्याचा पण केक करायचा आहे आपण, त्याच्या वेट फूडचा आणि ड्राय फूड असं टाकून असं टाकून.
गाजर.
हम्म हम्म
ऐक ना, मी तोवर हे होईपर्यंत मी हे मेल्ट करून घेऊ का कॅडबरी?
हम्म हम्म चालतंय.
हा, कसं वाटतंय? अव्वा.
हा बघा, हा आहे आजचा जुगाड. याच्यात पाणी गरम करायचं आहे आणि ह्याच्यावर हे ठेवायचं आहे आणि ह्याच्यात डेअरी मिल्क ठेवायचे आहे आणि हे मेल्ट होतंय. आजचा जो केक बनवणार आहे आम्ही.
आणि आणि याच्यातच केक बनवणार आहे मी.
इथं पाणी गरम होतंय का तर आपल्याला हे चॉकलेट वितळून घ्यायचंय. वितळ वितळलेल्या चॉकलेटचं काय करायचं पटकन पटकन सांग.
वितळलेलं चॉकलेट आपल्याला वरती स्प्रेड करण्यासाठी पाहिजे, केक वरती स्प्रेड करायला.
काय करायला? स्प्रेड करायला काळ्या केकवर,
हा हो,
या काळ्या तोंडासारख्या केकवर. सांग आता नीट काय करायचं ते.
आग लावायची.
अग्नी प्रज्वलित म्हणायचं, आग नाही. अग्नी प्रज्वलित करून घ्यायची.
अग्नी अग्नी प्रज्वलित करून घ्यायची.
अग्नी प्रज्वलित यंत्राने म्हण
अग्नी अग्नी
प्रज्वलित करायची. <laughs>
अग्नी प्रज्वलित करायची, अग्नी प्रज्वलित यंत्राने.
प्रज्वलित यंत्राने.
आणि ते वाली आहे ती आपण मध्ये टाकू केक मध्ये. ठीक आहे.
हम्म ठीक आहे. पण ही पण मेल्ट करूया म्हणतोय मी.
कशाला मेल्ट करायची?
आणि मेल्ट झाली नाही तर, आणि नाही झाली तर
होत्या मेल्ट, मी सांगाल ना हो, होत्या मेल्ट.
हे शेवटच्या पार्टला बघायचं ना तुम्हाला. जर मेल्ट नाही झाली तर कितीची पैज लावायची? एक हजार रुपयाची पैज लावायची. चालते काय?
एक हजार रुपये तू मला देणार ना?
मेल्ट तू मला देणार जर मेल्ट नाही झालं तर. काय होतं? थांबा, मी फसत नाही ना मित्रांनो, थांबा. समोर ऑन स्क्रीन म्हण, हे जर मेल्ट झालं नाही तर तू मला हजार रुपये देणार,
आणि जर मेल्ट झालं तर तू मला दोन हजार रुपये देणार.
तर मी असले अजून एक कॅडबरी देणार. हा जुगाड केलेला आहे आम्ही.
आता माहित नाही हा कितपत वर्क होईल.
बघा मेल्ट होतोय. जुगाड वर्क तरी करतोय आमचा. आमचा बड्डे बॉय. बड्डे बॉयला काही फरक पडत नाही, तो इथं शांतपणे झोपलाय, त्याचं काही काम नाही याच्यात सगळ्यात. हम्म झोपा बड्डे बॉय.
तो तर दोन मिनिटं पण बसणार नाही, मला माहित आहे केक कापताना आपणच केक कापायचा. हो थांब ना, आपल्याला ह्याच्यात दूध टाकायचं आहे. दूध टाकून हे आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. हम्म मग थोडस सोडा टाकायचा.
हा ते सगळं इजिओ करून त्यात शिफ्ट करायचं काय?
हा, ते सगळं हे सगळं एकजीव करायचं आणि मग ह्याच्यात शिफ्ट करायचं आपल्याला.
चालते. मी दूध टाकून घेऊ काय पहिला?
तर मग आतापर्यंत
आतापर्यंत आम्ही बिस्किट क्रश करून घेतलं मिक्सरमध्ये, भुगा करून घेतला.
हम्म त्याच्यानंतर दूध दूध सांडशील असं असं करून.
त्याच्यानंतर एका भांड्यात घेतलं. दूध नाही सांडत.
हा भुगा केलेला आहे, त्याच्यात आपल्याला दूध मिक्स करून त्याला एकजीव करून घ्यायचंय, थोडा सोडा टाकायचा आणि थोडी शुगर टाकायची, कारण ऑलरेडी बिस्किटमध्ये शुगर असते. तू गप्प बसतो का जरा? ऑलरेडी शुगर असते बिस्किटमध्ये, त्यामुळे थोडंसं घालायचं आणि ते परत एकजीव करून एका छोट्या कंटेनरमध्ये काढून घ्यायचं, ज्याच्यात आपल्याला केक बनवायचा आहे. तर त्याला पहिलं बटर किंवा तूप लावून घ्यायचं आणि बटर बटर लावूया आपल्याकडे बटर बटर लावून घ्यायचं आणि मग बटर पेपरचा गोल असा आकार करून घ्यायचा आणि त्याच्यात ठेवायचा भांड्यामध्ये.
तूप नको, देसी होतोय मग.
आणि मग सगळं जे आपण एकजीव केलेलं असतं ते सगळं घालायचं भांड्यात. आणि आमच्याकडे ओव्हन नाहीये, त्यामुळे आम्ही देसी देसी जुगाड करणार आहोत.
हा, देसी जुगाड बघूया आपण, मला पण बघायचं आहे किती वर्क होते का नाही ते. हे असं बटर लावून घ्यायचं याला भांड्याला असं.
वेगळं लय जड आहे भांड.
हा, म्हणूनच मला उठताना त्रास होत होता. कळालं काय आता? हिला काय माहित नसते, काय नसते, उगीच नुसतं स्वतः कोरडे पाषाण लोकासंगे ब्रह्म, काय लोकासंगे ब्रह्मज्ञान, स्वतः कोरडे पाषाण आहे हिचं काम.
अजून जरा घालायला लागतंय दूध.
हम्म, होत आले होत आले एक जीव. अजून याच्यात काय घालायचं आहे? बेकिंग सोडा आणि
अजून सोडा घालायचा आहे आणि शुगर घालायची थोडी.
हा याच्यात पिठी साखर टाकून घ्यायची आहे तुम्हाला. मिक्स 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 करायचंय. तर हा बटर पेपर घ्यायचा तुम्हाला आणि हे गोल करायची ट्रिक आहे, टेक्निक आहे, तुम्हाला सांगतो. हा पहिला हाफ करून घ्यायचं हे.
पेपरचा बघा, हा पूर्ण पेपर आहे. हा, हा करतो. हाफ करून घ्यायचा, परत त्याला असा फोल्ड करायचा, असा हाफ करून घ्यायचा. हम्म? आणि तुमचं भांडं घ्यायचं आणि असं हे हे जे टोक आहे ना, हे टोक हे सेंटरला येईल असं अंदाजे माप घ्यायचं तुम्ही, अंदाजे असं अंदाजे. आणि इथून असा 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 कट मारायचा असं एकात्रिक.
हे बघ, एवढासाच सोडा घालायचा बरं, एवढासाच, एकदम छोटूसा चिमूटभर.
हा चिमूटभर. हे बघा, हे झालेलं आहे, अंडाकृती झाले, पण ठीक आहे, तुम्ही जरा प्रॅक्टिस करा, म्हणजे मला पण गरज आहे प्रॅक्टिस करायची. होईल मग ते गोल.
मी आणि चांगलं बनवलं होतं लास्ट टाइम. मी ऑलरेडी एकदा ट्राय केलेला आहे हा केक.
आणि याच्यावरती पण बटर लावून घ्यायचं थोडं, याच्यावरती पण थोडंसं चालतंय.
म्हणजे नाही लावला तरी चालतो, तो बटर पेपरच आहे.
एक्स्ट्रा राहिलं होतं चमच्याला
ही थिकनेस ह्याच्यापेक्षा अजून थोडस पातळ पाहिजे आपल्याला.
लावून घ्यायचं याच्यात.
हा बाय the way हा केक मी ना ऑफिसमध्ये बनवला होता.
ऑफिसमध्ये जाऊन कामं नाहीत, केक बनवत बसतात हे. <laughs>
त्या दिवशी मला काम नव्हतं.
म्हणजे रोजच नसते.
नाही, त्या दिवशी मला काम नव्हतं आणि मग घेऊन गेलो होतो. म्हणजे आमच्या ऑफिसमध्ये असं आहे की स्वतः स्वतःचा कॉफी मग घेऊन यायचा,
मग घेऊन यायचंय. कंपनी खूप हे आहे.
स्वतः स्वतःचा कॉफी मग घेऊन यायचा.
<laughs> एक एक मग सुद्धा अफोर्ड करू शकत नाही कंपनी यांची.
आमच्या ऑफिसमध्ये खूप एम्प्लॉईज आहेत.
हम्म. खूप. अरे त्याचं काय मग पुढे बेनिफिशियल मोठे आहे ना कंपनी, मग एक एक कप सुद्धा द्यायचा होत नाही यांना, स्वतःचा कप घेऊन जायचा,
मग मग ऐक ऐकून ऐकून घे ना जरा. तर मग आमचा आमचा कप घेऊन यायला सांगतात ते लोक, त्यामुळे मग आम्ही कप घेऊन गेला होता.
लोटा घेऊन जा आणि एक कॉफी एक कॉफी एक कॉफी.
ऐक की जरा.
<laughs>
<laughs> तर <laughs> हे धर, हे धर, टेस्ट कर, रुसू नकोस, धर टेस्ट कर. हे बघ गळा लागले.
असा बटर पेपर लावून घ्यायचा आहे. ठीक आहे.
की मी असा केक बनवला होता. आम्ही खालून कॅफेटेरियामधून बिस्किट घेतलं, दूध तर तिथंच असतं, पण आम्ही सोड्याच्या ऐवजी इनो टाकला होता.
हम्म.
इनोनी पण चांगला होतो केक. आणि चॉकलेट तर काय टाकलं नव्हतं, फक्त तीनच इन्ग्रेडियंट होते होते दूध, बिस्किट आणि इनो इनो.
दंड माझ्या होटे बेकिंग सोडा, इनो. हम्म.
त्या तिघांनी मिळून इतका छान कमाल केला. आणि तिथं ओव्हन तर असतोच.
ह्याच्यात ओतून घ्यायचंय. मेल्ट नाही झालं तर हजार रुपये तयार ठेवायचे.
हा हे बघ, आपण टाकूयात कासच टाकू ना, सेंटरलाच ठेवू.
सेंटरला नाही नाही सेंटरलाच ठेव. सेंटरलाच एकदम हे करून ठेव, एकमेकावर साचवून ठेव.
परत उरलेला सार आपल्याला घालायचा याच्यामध्ये.
सार सार हा तर सांबार बनवतोय आपण. टॉपिक एकदमच चेंज झालेला आहे अचानकच. काय बनवतोय आपण? सार. एखादी डेअरी मिल्क तरंगत येते वरती, तिला इग्नोर करायचं तुम्ही आणि हळूच तिला लपवायचं आहे.
आई लपवायचं.
काय ओढचं जुगाड आहे, मला पण बघायचं आहे जरा. बघूया आता काय जुगाड करतोय. सगळ्यात पहिलं तुम्हाला कढई घ्यायची आहे. कढई घेऊन मस्तपैकी ती गॅसवर सेट करायची आहे. कढई सेट केल्यानंतर त्याच्यावर एक ताटली घ्यायची आहे जाळीवाली, अशीच पाहिजे ती.
अशीच अशीच पाहिजे. हे चालेल किंवा हे पण चालेल, हे पण ठेवू शकतो आपण.
हा हे पण चालेल, हे किंवा असं ठेवू शकता तुम्ही स्टँड, तिवाई ती ठेवायची आहे अशी. हे असं भांड तुम्हाला ठेवून घ्यायचं इथं,
आणि हे ठेवायचं झाकून, पण बघायचं की सगळीकडून पॅक झालंय की नाही.
झाकून ठेवायचं. पॅक झाले का बघायचं फक्त.
आणि ह्याच्यावर काहीतरी जाड ठेवायचं, आमच्याकडे ह्याच्यापेक्षा जाड काय नाहीये.
उलट उलट करून ठेवते, उलट उलट पडेल ते. हा वजन वजन ठेवायचं.
नाही रे, वजन पाहिजे.
अरे वजन ह्याच्याने पण पडणार आणि त्याच्याने पण पडणार. तुझं काय डोकं चालतंय का नाही तुझं?
हा ठीक आहे,
<laughs> काय असं ठेवल्यावर वजन त्याचं जाणणार नाही त्याला, आणि असं ठेवल्यावर वजन जाणणार काय?
ठीक आहे, चल चल ठीक आहे.
हम्म तर वजन ठेवून घ्यायचंय
एक twenty to twenty five minutes लागतात त्याला तयार होण्यासाठी.
पूर्ण बेक व्हायला.
तर आपण थोडा वेळ झाला की बघायचं त्याला खुपसून.
टूथपिक टूथपिक लावून,
<laughs> खुपसून नाही, आमच्याकडे हाय मोठा टूथपिक आहे, हा घुसवून बघायचा झालाय की नाही.
मोठा टूथपिक आहे फक्त, काय त्याला लागलं नाही पाहिजे.
हा फक्त याला लागलं नाही पाहिजे. ह्याला नाही लागलं तर मग समजायचं की आपला केक रेडी आहे.
म्हणजे
Twenty minutes later.
तर आपण जरा चेक करू की केक कसा आहे.
घरात घमघमाट सुटलाय केकचा, केकचा घमघमाट भाजला आहे हे.
खूप मस्त, खूप मस्त घमघमाट सुटलाय, मला कधी खाईल असं झालंय.
आता बराच वेळ झालेला आहे, झालेला आहे केक तयार झालेला आहे असं तर दिसत आहे एकंदरीत.
जवळजवळ अर्धाच झाला. उप्स. हा झालेला तरी असायला पाहिजे
झालेला असेल तयार. हा झालाय तयार. आता याला थोडा सेट होऊ दे, थोडासा थंड होऊ दे, नॉर्मल होऊ दे याला, मग आपण याला नेक्स्ट डेकोरेट.
तयार. तर ह्याला थोडं थंड होऊ द्यायचा, मग आपण डेकोरेट करू. तर तुम्हाला हा आमचा ओव्हनचा देशी जुगाड कसा वाटला हे तुम्ही सांगा. आणि तुमच्याकडे पण काही जुगाड असतील की आपल्याकडे ओव्हन नाही आणि आपल्याला केक बनवायचा आहे, तर तुमच्याकडे पण कोणता जुगाड असेल तर तो पण आम्हाला सांगा.
केक काढायचं चाललंय आता, पलटी करायचं.
केक रेडी आहे.
विदाउट एग छान लागतो केक, फक्त चांगला करायला पाहिजे.
झालेला आहे केक मस्त.
चांगल्या डिश मध्ये ठेवलाय आता केक सगळा व्यवस्थित तयार झालाय. आपण जरा सेटअप सेटअप लावूया, आपण जरा सेटअप लावूया.
तू जरा रेडी हो. हा, आम्ही जर रेडी होतो, थोरूला पण रेडी करतो आणि मग आपण केक कापू.
हम्म हम्म
हे हे पोरग बसत नाही आमच्या जवळ, अजिबात बसत नाही.
बसत नाही हे आमच्या जवळ अजिबात. हे बघ हे काय, हे बघ काय.
हे बघ, हे बघ काय आहे. चल हे बघ, कॅन्डल ब्लो करूया, कॅन्डल विजूया.
हम्म विजूया.
ये आई भाजलं मला.
<laughs> त्याचा नाही बसत ते, <laughs> पळून जाते.
बरं हे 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 आपण केक कापूपर्यंत बस, केक कापूपर्यंत बस.
केक कट पर्यंत बस. हम्म हम्म हे बघ इकडे बघ.
थोरूचा birthday, happy birthday to you.
हम्म happy birthday. Cut झालेला आहे Cake. A cut झालेला आहे केक.
एक वर्ष कसं गेलं थोरू सोबत कळालंच नाही.
तर आमचा थॉर एक वर्षात झालेला आहे आता. केक पण छान झालाय, मस्त झालाय. केकची रेसिपी आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये पण देतो सविस्तर. या व्हिडिओमध्ये आम्हाला व्यवस्थित जर सांगा सांगता आली नसेल तर
चला आम्ही थॉरला बाय बाय करतो, तो बसत नाही <laughs> पाच मिनिटं पण, त्याला सोडून देते मी.
<laughs>
केक मस्त झालेला आहे, तुम्ही पण ट्राय करा. आणि आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये सॉरी डिस्क्रिप्शन मध्ये सविस्तर रेसिपी देतो, तुम्ही ती बघून पण करू शकता.
डिस्क्रिप्शन मध्ये सविस्तर रेसिपी दिलेली आहे.
आणि आम्हाला सांगा तुमचा ओरिओ केक कसा झाला ते. ओरिओच्या ऐवजी तुम्ही गुड डे चॉकलेटवाला बिस्किट पण यूज करू शकता.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा हा केक कसा झाला आणि थॉरचा बर्थडे कसा झाला, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही सबस्क्राईब करत नाही, तसंच बघताय. आणि कमेंट करा जेणेकरून आम्हाला कळेल की तुम्ही आमची व्हिडिओ बघताय ते, नाहीतर आम्हाला कळतच नाही.
हम्म करेक्ट.
तर सगळेजण आम्हाला येऊन सांगतात की तुमचा व्हिडिओ छान होता, असा होता.
व्हिडिओ छान होता, असं होता तसं होता, आम्हाला लगेच कळून जाईल.
कमेंटमध्ये आम्हाला सांगितलं, आम्हाला लगेच कळून जाईल की व्हिडिओ कसा होता ते. चला, इथपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
चलो मिलते हैं, बाय.
पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच भेटू आणि सबस्क्राईब करा जेणेकरून आम्हाला अजून ब्लॉग बनवायला प्रोत्साहन मिळेल, <laughs> प्रेरणा मिळेल, जे काय असेल ते.
प्रोत्साहन मिळेल. ओ my God, किती मोठा शब्द वापरला मी. <laughs> चालेल, ओके बाय.
चला चला.
आमची जी पैसे लागली होती ती केक केक कट केल्यानंतरच कळणार होती. तर आता बघू चॉकलेट मेल्ट झाले का नाही ते. मेल्ट झालेलंच नसणार, मी सांगते की शंभर टक्के सांगतोय, मेल्ट झालेलंच नसणार. सेंटरला कट कर.
खोदून खोदून काढत आहे मी.
<laughs>
नाही झालं वाटतं.
नाही मेल्ट झालं. चल हजार रुपये दे, चल हजार रुपये दे, हजार रुपये दे, चल. मेल्ट झालेलं नाही चॉकलेट दे. पद्धतशीरपणे तुझा प्लॅन फ्लॉप झालेला आहे, मी बोललो होतो तुला.
हे बघ, थांब, तुला हजार रुपये ना मी जीपे करते, एक मिनिट थांब.
<laughs> नको हं, नको, गुणाची बायको लगेच हजार रुपये द्यायला लागल्या पैसे हरल्यावर.
अरे या फोन मधून देते मी.
<laughs> जा.
तुझाच फोन आहे तो.
जा.
तुझाच फोन आहे, मी करून देते तुला जीपे.
जा, नाही नको.
माझ्या अकाउंटवर कर.